नमस्कार. पिंपरी चिंचवड शहरातील अनधिकृत होर्डिंग तात्काळ हटवण्यात यावे अशी वंचित बहुजन युवा आघाडीकडून आयुक्ताकडे मागणी करण्यात आली आहे. घाटकोपर (मुंबई) येथील होर्डिंग कोसळल्याच्या अशा घटने पुनरावृत्ती होऊ नये यासाठी खबरदारी घेणे अत्यंत आवश्यक आहे. काही महिन्यापूर्वी रावेतमध्ये होर्डिंग अशाच पद्धतीने कोसळली होती. त्यामध्ये 10 नागरिकांचे मृत्यू झाले होते. अशीच दुर्घटना पुण्यामध्ये सुद्धा घडली होती. त्यामध्ये देखील काही नागरिकांचे मृत्यू झाला होता. महापालिका हद्दीत अनेक होर्डिंग अनधिकृत आहेत. त्या होर्डिंग मालकाने आकाशचिन्ह व परवानगी विभागाकडे अर्ज केले असून त्या होर्डिंग अद्याप नियमितीकरण झाले नाही. पिंपरी चिंचवड शहरातील सर्व होर्डिंग मालकांनी होल्डिंग स्ट्रक्चर कमकुवत असले तर ते तात्काळ हटवण्यात यावे. वादळी वारा मुसळधार पावसात होर्डिंग स्ट्रक्चर पडून मोठी दुर्घटना झाल्याशिवाय राहणार नाही. अशी काही घटना घडून आल्यास सदर घटनेचे जाहिरात धारक व होर्डिंग धारक, आकाशचिन्ह परवाना विभाग व संबंधित अधिकारी जबाबदार राहतील व त्यांच्यावर योग्य त्या पद्धतशीर कायदेशीररित्या गुन्हा दाखल करण्यात यावी अशी मागणी वंचित बहुजन युवा आघाडी शहर अध्यक्ष नितीनभाऊ गवळी यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त यांच्याकडे केली आहे.